आगरी कोळी आर्थिक विकास महामंडळ स्थापन करा, आमदार विश्वनाथ भोईर यांची अधिवेशनात मागणी. ठाणे, रायगड जिल्ह्यासह मुंबईत वास्तव्याला असलेल्या आगरी कोळी समाजाला मुख्य प्रवाहात आणण्यासाठी आगरी कोळी आर्थिक विकास महामंडळाची स्थापना करण्याची मागणी कल्याण पश्चिमेचे आमदार विश्वनाथ भोईर यांनी केली आहे. राज्याचे अर्थसंकल्पीय अधिवेशन सध्या सुरू असून त्यामध्ये अर्थसंकल्पीय चर्चेवर बोलताना आमदार विश्वनाथ भोईर यांनी ही मागणी केली आहे.
अध्यक्ष महोदय, आमच्या गतिमान सरकारने सादर केलेल्या अर्थसंकल्पाचे समर्थन करण्यासाठी मी उभा आहे.
भोईर साहेब बोला.
अध्यक्ष महोदय, राज्यातील शहरी व ग्रामीण भागातील सर्व जनतेला सामावून घेणारा सर्वसमावेशक असा हा अर्थसंकल्प सादर केल्याबद्दल राज्याचे मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचं मी विशेष अभिनंदन करतो. तर ह्या आगरी कोळी बांधवांच्या जमिनी आपण अधिग्रहित करतो, परंतु ह्या आगरी कोळी बांधवांची जी मागणी आहे की आगरी कोळी आर्थिक विकास महामंडळ स्थापन व्हावं, जेणेकरून शेती जमिनी गेलेल्या आहेत प्रकल्पासाठी, आता जमिनी नसल्यामुळे उदरनिर्वाहाचं साधन नाही, समाजातील सुशिक्षित बेरोजगारांचा प्रश्न त्यांना प्रवाहात आणण्याचा, विद्यार्थ्यांना उच्च शिक्षणाच्या प्रवाहात आणण्याचं आहे, तसंच महिला बचत गटांना आर्थिक मदत उपलब्ध करून देणं, आगरी कोळी समाजाच्या उन्नतीसाठी व कल्याणासाठी स्वतःच्या जबाबदारीवर किंवा संवैधानिक संस्था, भागीदारी संस्था तसेच वैद्यकीय, अभियांत्रिकी, कृषी इत्यादी सारख्या व्यवसाय व कार्यक्रम यांच्या माध्यमातून योजना आखून त्याची अंमलबजावणी करण्यासाठी आगरी कोळी आर्थिक विकास महामंडळ स्थापन करावं आणि त्याला देखील अर्थसहाय्य द्यावं अशी विनंती मी ह्या माध्यमातून करत आहे.
संपला आता सर, साडेआठला. हा, उद्या.
Bureau report, Maharashtra crime spot news, Kalyan.